सुटला आणि पहिल्या सीमेत 9 गाड्यात लढत चालू आले. अटी तटीची लढत आहे, एक बाद झाला. इकडं 9 गाड्यात लढत चालू आहे. पहिला गुलालाचा मान कुणाच्या नसीबी आहे? पर्याला सातारा एक्सप्रेस हरिण पळतोय. अतिशय सुंदर आणि हरणाचं निर्वाद वर्चस्व. आदाचा दुसरा गुलालाचा मान कुणाच्या नसीबी? सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे. इकडे आड्याल आणि पड्याल दोघात लढत चालू आले. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? नसीबाची साथ होती, परंतु शेवटच्या क्षणाला विपरीत घडलं आणि या ठिकाणी दुसऱ्याला चानस लागला. कारण गती बरोबर शिस्त आणि शिस्ती बरोबर गती पाहिजे.
हो, बाकीचे बोलू नका आणि हातवरही करू नका, पंचांनी करू द्यात. काय झालं?
एकेकाळी नाव गाजवलं होतं, गाव गाजवलं होतं, परत एकदा ते नाव आणि ते गाव. लढत चालू आहे, अटी तटीची लढत चालू आली. बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला लागला. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. बैल पळून चालत नाही, ड्रायव्हरचा चलाकपणा शेवटच्या क्षणाला कामी आला. एक नामवंत जकी होऊन गेला आणि अजून सुद्धा नाव खमो. 4 पळतोय, एक गाडी बाद झाली. इकडे कडल आली गाडी, बाहेरच्या गाडीवर लक्ष द्या. आणि इकडे तिघात लढत चालू आहे. नवा चेहरा, अतिशय सुंदर, दोघात लढत. आड्याला होता अक्षय आणि पड्याला होता भालू. दोघात लढत झाली. निकाल गेलाय कॅमेरामन कडे. कॅमेराचा आधार घेतला जातोय 4ला.
स्वस्ती करा. खेचाड बापू आंबेकर 500, सतीश काका 500, तुमचं तुम्हाला आलं.
आणि गाडी बाद झाली. इकडं 6 जणात लढत चालू आहे. पाचवा गुलाल कुणाच्या नसीबी? कारण नसीब सुद्धा या ठिकाणी लागतोय, त्याशिवाय गुलाल मिळत नाही. नसीब नसीब की बात है. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय?
आड्याल भाल्या आणि पड्याल इमान दोघात लढत झाली. आड्याल संतू ड्रायव्हर आणि पड्याल सलगरी विकास ड्रायव्हर.
सलगरी एनवडी.
आड्याल होता नामवंत जाकी संतू आणि पड्याल होता विकास अपसिंगचा. निकाल गेला कॅमेरामॅनकडे, कॅमेराचा आधार घेतला जातोय. सेमी 5 ला वळवा, 6 वळवा, वळवा सेमी 6 वळवा. सुटला सेमी फायनल 6 सुटला, सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. 6 मध्ये 8 गाड्यापैकी एक गाडी बाद झाली, 2 गाड्या बाद झाल्या आणि इकडे लढत चालू आहे. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर कुणी बाजी मारली. आड्याला होता मोरा आणि पड्याला होता पिस्टन. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडं.
मगाच्या सेमीमध्ये सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केली संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी. उजवीला पाला शंभूबाजी ग्रुप खडक वाचला.
9 गाड्यात लढत चालू आहे. सातवा गुलालाचा मान कुणाच्या नसीबी आहे? सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर आता ड्रायव्हरचा कस पण आला लागला, कारण शेवटचा टप्पा आला आणि शेवटच्या टप्प्यात कार्यक्रम केला ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांनी.